न्यूज महाराष्ट्र के नाईन आवाज जनतेचा नाशिकच्या निफाड तालुक्यातील दिंडोरी तास परिसरात घडलेल्या अनोख्या घटनेचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झालाय आतापर्यंत बिबट्याच्या हल्ल्यात कुत्र्याचा बळी गेलेल्याच्या घटना ऐकायला मिळाल्या असताना यावेळी दोन गावठी कुत्र्यांनीच बिबट्यावर हल्ला चढवत त्याला पिटाळून लावलं या घटनेची वन विभागानंही नोंद घेतली असून परिसरात पिंजरा लावण्याची तयारी सुरू आहे जू वाचवण्यासाठी कुत्र्यांनीच प्रतिकार केला गुरुवार दिनांक एकवीस रोजी रात्री साडेबारा वाजताच्या सुमारास ही घटना घडली भक्ष्याच्या शोधात बिबट्या कैलास दिनकर गांगुरडे व योगेश फकीरा गांगुरडे यांच्या वस्तीवर आला होता तिथं दोन गावटी कुत्रे बसलेले पाहताच बिबट्यानं त्यांच्यावर चालून गेला मात्र जू वाचवण्यासाठी कुत्र्यांनीच प्रतिकार केला आणि बिबट्यावर तुटून पडले या यांच्या टॉमी नावाच्या कुत्र्यानं बिबट्याचा जबडा आपल्या तोंडात घट्ट पकडून ठेवला तर दुसऱ्या कुत्र्यानं बिबट्याच्या मागच्या भागावर झडप घातली यामुळे हलचाल करणं अवघड झालं आणि तो अक्षरशः फरफटत गेला शेवटी कसा बसा सुटून त्यानं पळ काढला या थरारक घटनेचा व्हिडिओ शेतकऱ्यांनी मोबाईल मध्ये कैद केला असून तो मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे प्रतिकारामुळे बिबट्यालाच पळ काढावा लागला दरम्यान निफाड तालुक्यात ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात असल्यानं बिबट्याचा वारंवार आढळतो पशुधनावर बिबट्याचे हल्ले होत नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे मात्र दोन गावठी कुत्र्यांनी धाडसानं केलेल्या प्रतिकारामुळे बिबट्यालाच फळ काढावा लागला टॉमी हा दोन ते तीन कुत्र्यांशी एकाच वेळी सामना करू शकतो असं त्याचा मालक योगेश गांगुर्डे यांनी सांगितलंय वनाधिकारी यांनी या भागात पिंजरा लावून बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं सांगितले या घटनेचा थरारक व्हिडिओ सध्या व्हायरल होत असून या दोन्ही कुत्र्यांचं कौतुक केलं जात ही थरारक घटना सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे या घटनेनंतर वन विभाग अलर्ट झालाय या भाग आता आता पिंजरा बसवण्यात येणार आहे घटनेबाबत वन विभागाला माहिती मिळाल्यानंतर वन विभागाचे कर्मचारी गांगुर्डे यांच्या वस्तीवर पोहोचले व घटनेची माहिती जाणून घेतली मॅम काय केलं काय कल रात कौ एक तेंदुवाली कैदी एक बंगले मेसने शिरकाव केला नासिक के आड़गा शिवार के प्रभाकर माड़ोदे जी उनके बंगले के कंपाउंड के अंदर एक लेपर्ड ने एंट्री की उसमें उसने एक कुत्ते पे अटैक किया और फिर दूसरे कुत्ते ने अटैक ये करके उसको बचा लिया ये तेंदुआ शायद वहाँ पे खेत है अंगूर के और गन्ने के खेत है वहाँ से शायद वो आया होगा वन विभाग की तरफ से हमने पिंजरा लगने लगाने की प्रोसीजर शुरू कर दी है और आ, वहाँ पे जन जागृति के आ, प्रोग्राम्स भी हम ले रहे हैं क्या उसे ने किसी आ, आ, नागरिक पे हमला किया क्या के किसी? नहीं उस एरिया में उसने किसी नागरिक के नागरिक पे हमला नहीं किया है और वो, वो सिर्फ उस सीसीटीवी में कैद हुआ है और किसी को वो दिखा नहीं है महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा